नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती रोज एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ. अलीकडेच उस्मानाबादचं नाव हे धाराशिव करण्यात आलेलं आहे. या धाराशिव जिल्ह्यामधील 4 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की 2008च्या मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश केलेला आहे आणि या धाराशिव जिल्ह्याची लोकसंख्या कमी असल्याकारणाने इथे 4 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि म्हणून बाजूच्या 2 जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघाचा देखील या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील परांडा, तुळजापूर, उस्मानाबाद आणि उमरगा हे 4 विधानसभा मतदारसंघ येतात. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यातील औसा या विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. तसेच solapur जिल्ह्यातील barshi या विधानसभा मतदारसंघाचा देखील समावेश या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो. आता 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये या उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे ओमराजे निंबाळकर हे विजयी झाले होते. त्यांना 5,96,640 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे राणा जगजितसिंह पाटील यांना 4,69,074 मते मिळाली होती. या मतदारसंघातून 2009ला पद्मसिंह पाटील हे विजयी झाले होते आणि 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे रवींद्र गायकवाड हे विजयी झाले होते. आता <clears throat> 2000 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये कोणत्या राजकीय पक्षाचा उमेदवार विजयी झाला होता ते आपण बघणार आहोत. धाराशिव जिल्ह्यातील परांडा या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे तानाजी सावंत हे विजयी झाले होते. उस्मानाबाद मतदारसंघातून शिवसेनेचे कैलाश पाटील हे विजयी झाले होते. तुळजापूर मतदारसंघातून भाजपचे राणा जगजित सिंह पाटील हे विजयी झाले होते. उमरगा मतदारसंघातून शिवसेनेचे ज्ञानराज चौघुले हे विजयी झाले होते आणि लातूर जिल्ह्यातून येणारा औसा विधानसभा मतदारसंघातून भाजपचे अभिमन्यू पवार विजयी झाले होते. solapur जिल्ह्यातील barshi विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार राजेंद्र राऊत विजयी झाले होते. आता या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचं वर्चस्व आहे आपण बघितलं तर इथं 2 <clears throat> मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार विजयी झाले होते आणि 4 विधानसभा मतदारसंघातून तीन विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते आणि हे 3 शिवसेनेचे आमदार यापैकी कैलाश पाटील हे ठाकरे गटामध्ये आहेत आणि तानाजी सावंत आणि ज्ञानराज चौघुले हे शिंदे गटामध्ये आहेत. त्यामुळे शिवसेनेचे 2 आणि भाजपचे 2 अशा 4 मतदारसंघावर आपल्याला महायुतीचा प्रभाव असल्याचं दिसून येत आहे आणि एका मतदारसंघातून अपक्ष उमेदवार आणि कैलास पाटील हे ठाकरे गटाचे असल्यामुळे इथे आघाडीचा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येते. आता ओमराजे निंबाळकर हे ठाकरे गटाबरोबर असल्या कारणाने महाआघाडीचा उमेदवार ओमराजे निंबाळकर हेच असतील आणि शिवसेनेला हा मतदारसंघ असल्या कारणाने शिंदे गटाचे सध्या चर्चेत असलेले तानाजी सावंत हे इथून उमेदवारी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये घेतील अशी शक्यता आहे. त्याचबरोबर जर समजा ही जागा भाजपला सुटली तर इथून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून भाजपमध्ये आलेले राणा जगजितसिंह पाटील यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे.
परंतु शक्यतो सध्या तरी चर्चा या मतदारसंघातून तानाजी सावंत विरुद्ध ओम राजे निंबाळकर अशी लढत होण्याची दाट शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.